एकमत न्यूजच्या बातमीनंतर वांगणी badlapur रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदाराला खडबडून जाग आली आहे. वाहन चालकांच्या सुरक्षेसाठी रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदारानं सुरक्षा पट्ट्या लावल्या आहेत. काही दिवसांपूर्वी इथल्या गणेश घाटाजवळ भीषण अपघात झाला होता. अपघातात 3 जण गंभीररित्या जखमी झाले होते. कल्याण कर्जत राज्य महामार्गावरील वांगणी badlapur रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. या ठिकाणी ठिकठिकाणी रस्ता खोदून ठेवण्यात आलाय. मात्र रस्त्याचं काम करत असताना ठेकेदारानं सुरक्षेच्या कोणत्याही उपाययोजना केल्या नव्हत्या. त्यातच काही दिवसांपूर्वी इथल्या गणेश घाटाजवळ एका चारचाकी वाहनानं बाईकस्वाराला जोरदार धडक दिली. ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळेच आणि सुरक्षेचे नियम न पाळल्यामुळेच हा अपघात झाल्याचा आरोप स्थानिकांनी केला होता. याबाबतची बातमी एकमत न्यूजनं दाखवल्यानंतर आता ठेकेदारानं सुरक्षेसाठी पट्ट्या लावल्या आहेत. तसंच काही ठिकाणी बॅरिकेटिंग देखील केलंय. Ekmat news, Wangani. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.